कस काय चालू आहे ना सोन्या? हा का हे बसवलंच नाही ना.
वायर बसली का एक? इकडे लवकर पटकन ये.
चल हे सोन्या, तिकडली लाईट होती का रे?
चला. काय माहिती, नाही बघितलं आता.
थांबा, आपण त्यांना विचारू ना. कुठे आहे लाईट? आहे का तुमची? नाही. काय झालंय? देव गेलाय? मग टाकायचं ना. बे वाटतंय वय. लयच बेकडेतला का तुम्ही? अरे मी तर दाताने वायरे सोडितोय का, तुम्ही नुसता देव टाकाय बेता. हे ते करंट बसन पलीकडे हो. ठेव ठेव. हा सोन्या धर. त्यांना काय माहिती आपण कसं जोडीत होती, आहे का नाही? मागा हेच ना रे सोने, असंच आहे का नाही?
अलीकडे ती.
कोणचे हे ना?
हा ती. हा.
कस काय चालू आहे ना रे सोन्या? हा का हे बसवलंच नाही ना.
वायर बसली का एक? इकडे लवकर पटकन ये.
ओय! ते डीपीतले फ्यूज काढ रे. मरायचं बी.
कळणार काय झालं याला एका एक
आर्थिंग आणि तीन सगळं उघडं ठेवलंय तिथं, ती जॉईंट आणि ती.
आणि पार हात दाताने सोडली ती.
काय झालं हो? हा.
करंट बसलाय वाटतं याला.
अयो, तिथं हा आवाज ऐकला.
लय चाल. केबली सगळ्या उघड्या काढले ना.
का पाणी बिणी आणतं का त्यांना भाजायला? काय झालं हो? काय म्हणलं आवाज आला?
हे करंट बसलाय तर जॉईंट उघडीत सगळे ते.
आता काय करायचं?
जरा ब्या वाटतंय मला. सोड त्याला खाली सोन्या, त्याला बाजूला घे. धर धर पलीकडून, पलीकडून धर ना.
सोन्या, त्याला धर. धरते ना. हवा हो, काय लय अवघड रे बाबा.
पलीकडे
पडत रे ती, पडत.
नीट धर की पलीकडून.
तुला उचलत नाही.
आता ती खाल्लं बी नाही ते.
हो, डोळे बी उघडे ना. आता काय करू ना? हा, कोणाला बोलवा ना.
हा जाग आहे.
अवघड आहे बाबा आता तर. त्यांच्या घरच्यांना बोलवायचं नाही हा?
घरची काय आता ही काय करीत होती तिथं? जॉईंट उघडाय सगळं, ती काय अक्कल नाही काय नाही. या की लवकर. काय कळना मला एक तर, मी मला कळलं नाही त्यातलं. तर कोमात गेलं.
काय झालं, काय झालं रे, काय झालं?
करंट वाचलाय ती तिथं जिपीत.
दातांनी सोडले होते पार आता.
काय तुम्ही काय करत होते तिथं? ते बघा ना ती डोळे फिळे काय ती
अरे तिथं जीपी आर्थिंग टाकीत होती तिथं.
बघा बरं काय होतंय. लक्ष द्यायचं की तुम्ही बी तिकडे केलं.
आता आम्हाला माहिती का इथं बोट घालतोय म्हणून.
ते दाताने सोलीत होत.
उठवा त्याला, उठवा ना,
कोणी कुठं बोट घालत आणि आतलं
झालं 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 आले.
आला आला.
काय होतंय?
उठवा बरं. हा,
केस तीन बरं झालं थोडक्यानं वाचलोय.
जॉईंट उघडे ठेवी काय.
आम्ही टाकलंय आणि तो आवाज दिला तिथं. थांबा थांबा, शांत व्हा, थांबा थांबा, शांत व्हा, थांब थांब थांब. तिथं टाकलंय आणि तो आवाज दिलाय. बरं झालं ती
आता काय करायचं असतं म्हणा, सांगा की.
ते आलंय शुद्ध देऊ.
शुद्ध आले. काय करायचं आता?
पाणी पाजा, पाणी
पाणी पाजावं लागेल.
पाया फेकलं वाटतं.
पाणी.
इथं कायचं पाणी आता?
चला
ए आण.
घरी घ्या, घरी घ्या,
उचला घरी चल,
चल चल उचला उचला तिकडून, उचल उचल.
घरी घ्या,
उचला उचला उचला,
चला जाऊ दे घरी.
घ्या घरी.
धर धर धर, खालून उचल, खालून उचल धर.
हो
पाय उचला दोन्ही पण.
आधी चल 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 चल. बघ त्यांना काय झाले, चल आपलं घरी.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओमधून बघितलं असेल की लाईटशी खेळण्याचा प्रयत्न करू नका, कधीही करून बसू शकतो. जॉईंट उघड्यावरती ठेवू नका, काळजीपूर्वक हाताळणी करा.
आजचा व्हिडिओ आमचा तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंट करा.
आणि हो, आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर जरूर करा.
आणि हो, ती बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का.
धन्यवाद.